नमस्कार, मी केतकी देशपांडे. आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. कॉन्टिनेन्टल प्रकाशनतर्फे प्रकाशित ओंजळधारा या जीएंच्या कथासंग्रहातील तीन सोनेरी केस या परिकथेचं वाचन मी करतेय. आज या कथेचा चौथा आणि अंतिम भाग. आता अस्वलाला मारायला सिंहाचा दात आणि मुंगुसाच्या रक्ताने माखलेली तलवार हवी असं तरंगने राजाच्या कानावर घातलं. राजाने तात्काळ आपले शिकारी असे बाण देऊन पाठवले. दोन तीन लहान अस्वलं मेली, फारसं काही घडलं नाही. पण एका तपकिरी रंगाच्या अजस्त्र अस्वलाला बाण लागला नि ते डोंगराच्या कड्यागत कोसळलं. त्यातून वेगवान काळा प्रवाह वाहू लागल्याप्रमाणे दोन हात रुंद फणा असलेला साप बाहेर पडला आणि मंदिराकडे धावला. राजाने तिथे आधीच मुंगुसाच्या रक्ताने माखलेल्या तलवारी घेऊन आपले सैनिक उभे ठेवले होते. त्यांनी क्षणातच त्या सर्पाची खांडोळी केली. तशी मंदिरातली निळी ज्योत लख्ख चमकली. सर्वत्र नीलमण्यांचा स्फोट झाल्याप्रमाणे निळा रंग पसरला. मूर्तीच्या डोळ्यातले पाझर थांबले. भिंतीवरची घुबडं मरून पडली आणि सोनेरी लाल रंगाचे पंख असलेले गरुड पर्वत शिखराकडे निघून गेले. मग राजाने सात दिवस नगरामध्ये आनंदोत्सव साजरा केला. निरोप घेताना त्याने तरंगला शुभ्र बारा घोडे आणि त्याच्यावर लादता येईल इतकं सोनं नाणं दिलं. दुसऱ्या नगराजवळ येताच तिथला राजा समोर आला. तरंगने त्याच्याही कानावर हे आनंदाचं वृत्त घातलं. त्याला सांगितलं, झाडाखाली खोल असलेली ती पवित्र मूर्ती आहे, तिला बाहेर काढून तिची स्थापना दुसरीकडे कुठेतरी करा, म्हणजे त्या झाडाला पहिल्यासारखी फळं येतील. मग राजाने मजूर लावून ती मूर्ती तिथून काढली आणि भक्तिभावाने शेजारच्या पद्मसरोवरामध्ये असलेल्या एका छोट्या बेटावर तिची प्रतिष्ठापना केली. झाडाभोवतीची आणलेली माती पसरून टाकत असतानाच झाड जिवंत झालं. आभाळ भरून टाकणारी फुलं त्यावर उमलली आणि थोड्याच वेळात पानांइतकीच सोनेरी फळंही त्याला लगडली. मग याही राजाने सात दिवस आनंदोत्सव साजरा केला आणि तरंगाला निघताना कृष्णचंदनाच्या रंगाचे काळे बारा घोडे आणि त्यावर लादता येईल एवढी संपदा दिली. काही दिवसांनी तरंग निळ्या समुद्राजवळ आला. तेथे होडीवाला होताच. त्याने विचारलंच, मिळालं का माझ्या प्रश्नाचं उत्तर? हो मिळालं, पण ते सांगण्याआधी तू मला पहिलं तीरावर सोडशील, मगच मी तू तुला सांगेन, तरंग म्हणाला. होडीवाला काही तयार होईना.
पण दुसरा मार्गच नाही म्हटल्यानंतर त्याने तरंगचे ते चोवीस घोडे, ती सगळी संपदा या सगळ्यांना होडीमध्ये बसवून पहिल्या किनाऱ्यावर सोडलं. जमिनीवर उतरल्याबरोबर तरंगाने त्याला सांगितलं की आता जर येथं कोणी आलं तर चटकन त्याच्या हातात हे वल्ह दे आणि तू किनाऱ्यावर उडी मार, म्हणजे यातून तुझी सुटका होईल आणि तो होडीवाला इथे होईल. तीन सोनेरी केस, कृष्णचंदनाच्या रंगाचे बारा घोडे, कापराच्या रंगाचे बारा घोडे आणि अगणित संपत्ती घेऊन आलेला तरंग आणि हे सगळं वैभव बघून राजा बावरून गेला. पण ते तीन केस नेमके सूर्यदेवाचेच आहेत यावर काही त्याचा विश्वास बसेना. राजकन्येच्या डोळ्यात मात्र तरंगाला बघून आता आनंदाश्रू आले होते. तरंगाने ही सगळी हकीकत सांगताच राजा तुच्छतेने त्याला म्हणाला, तारुण्य देणारी फळे, सतत तेवणारा नंदादीप, हे सगळं मला काही खरं वाटत नाहीये. पण मनात मात्र मी वार्धक्यात हे जर फळ खाल्लं तर मी पुन्हा तरुण होईल. रत्नदीपावर पेटवलेली ज्योत मी इथे आणली तर माझ्या राज्यात स्वर्गच निर्माण होईल. मला देखील आता या प्रवासाला निघालं पाहिजे असं सतत त्याला वाटत राहिलं. काय माहिती, मी पण असे शंभर घोडे आणि अशी अगणित संपदा घेऊन वापस येईन. राजाने दुसऱ्या दिवशी कुणालाच न सांगता प्रवासाला निघण्याची तयारी केली आणि आपलं राज्य सोडलं. ह्या गोष्टीला आता अनेक वर्ष उलटलीत, पण अद्याप तरी राजा आपला प्रवास संपवून परत आलेला नाहीये. कदाचित तो तो होडीवाला होऊन आईलतीर पहिलतीर करत बसला असेल का? मोठे झालो तरी आपण परिकथेत रमतो. तुम्हाला ही कथा आवडली आहे का? यावर तुमचे अभिप्राय, सूचना मला नक्कीच द्याल. त्या मलाही अभ्यासायला जरूर आवडतील. आणि हां, सोबतच आपले जी.ए हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तोवर आपला निरोप घेते. धन्यवाद.